नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपणा सर्वांचे MoneyMeow Marathi या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा विषय आपणापुढे मी आज मांडणार आहे, तो म्हणजे आजच्या डिजिटल युगात ATM ही आपल्या दैनंदिन आर्थिक व्यवहारांची एक अविभाज्य भाग बनलेली आहे. काही सेकंदात आपण रोख रक्कम काढू शकतो, बँक खात्याची माहिती मिळवू शकतो आणि विविध प्रकारचे व्यवहार करू शकतो. पण तुम्हाला माहिती आहे का, ATM वापरताना काही छोटी चूक तुम्हाला मोठ्या आर्थिक संकटात टाकू शकते. कार्ड चोरी जाणे, स्किमिंग, फसवणूक आणि अनधिकृत व्यवहार यासारख्या धोक्यांपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणं अत्यावश्यक आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ATM व्यवहार करताना कोणत्या गोष्टी कटाक्षाने करायला हव्यात आणि कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ही माहिती तुमच्या कष्टाने मिळवलेल्या पैशांचे संरक्षण करण्याकरता तुम्हाला उपयोगी पडेल. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि आमचे मागील महत्त्वाचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते सुद्धा पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या अत्यंत महत्त्वाच्या विषयाला, जो ATMशी संबंधित आहे. ATM automated teller मशीनच्या वापरामुळे बँकिंग व्यवहार अधिक सुलभ आणि जलद झालेले आहेत. तथापि या सुविधेचा सुरक्षितपणे वापर करण्यासाठी काही आवश्यक खबरदारी घेणं अत्यावश्यक आहे. तर आपण पुढे आता महत्त्वाचे मुद्दे पाहणार आहोत. ATM व्यवहार करताना काय करावे आणि काय करू नये याची महत्त्वाची माहिती. सुरुवातीला पाहूया आपण काय केलं पाहिजे. तर पिन म्हणजेच व्यक्तिगत ओळख क्रमांक गोपनीय ठेवा. आपला पिन कोणाशीही शेअर करू नका. पिन लक्षात ठेवा आणि ते कार्डवर किंवा कुठेही लिहून ठेवू नका. पिन टाईप करताना कीपॅड झाकून ठेवा, ज्यामुळे इतरांना ते पाहता येणार नाही. दुसरा मुद्दा, ATM मशीनची तपासणी करा. कार्ड स्लॉट, कीपॅड आणि कॅमेराच्या आसपास कोणतीही अनधिकृत उपकरणे जसे की स्किमिंग डिव्हाइस जोडलेली आहेत का ते तपासा. संशयास्पद काही आढळल्यास त्वरित बँकेला किंवा सुरक्षा रक्षकाला कळवलं पाहिजे. तिसरा मुद्दा, व्यवहारानंतर पावती घ्या. प्रत्येक व्यवहारानंतर पावती घ्या आणि ती सुरक्षितसुद्धा ठेवा. हे भविष्यातील तक्रारींसाठी उपयुक्त ठरेल. चौथा मुद्दा, नोंदणीकृत मोबाईल नंबरच वापरा. आपल्या बँक खात्यासोबत नोंदणीकृत मोबाईल नंबर ठेवा, ज्यामुळे प्रत्येक व्यवहाराची सूचना मिळेल आणि अनधिकृत व्यवहार लवकर ओळखता येतील. पाचवा मुद्दा, नोटांची तपासणी करा. ATMमधून पैसे काढल्यानंतर नोटा मोजा आणि त्यांची स्थिती तपासा. कोणतीही समस्या असल्यास त्वरित बँकेशी संपर्क साधा. कार्ड जर हरवले किंवा चोरी झाले असे असल्यास त्वरित ब्लॉक करा. आपले कार्ड हरवले किंवा चोरी झाले असल्यास त्वरित आपल्या बँकेच्या ग्राहक सेवा केंद्राशी संपर्क करून कार्ड ब्लॉक करा. यासाठी बँकेच्या टोल फ्री क्रमांकाचा आपण वापर करा किंवा जवळच्या शाखेत जा. नंतरचा मुद्दा आहे EVM chip कार्डचा वापर करा. चुंबकीय पट्टी असलेल्या कार्डाच्या तुलनेत AMV chip card अधिक सुरक्षित असतात, त्यामुळे शक्य असल्यास चिप कार्डचा वापर करा. आता यापेक्षा महत्त्वाचे मुद्दे म्हणजे काय करू नये. कार्ड इतरांना देऊ नका. आपले ATM card कोणालाही कधीही देऊ नका, जरी ते मदतीसाठी असले तरीसुद्धा. पिन लिहून ठेवू नका. पिन लक्षात ठेवा आणि ते कार्डवर किंवा कुठेही लिहून ठेवू नका. अनधिकृत व्यक्तींना मदत घेऊ नका. ATM वापरताना अनोळखी व्यक्तींकडून मदत अजिबात घेऊ नका. ATMमध्ये जास्त वेळ घालू नका. आपला व्यवहार पूर्ण झाल्यानंतर ATMमध्ये अनावश्यक वेळ घालू नका. सार्वजनिक वायफायवर इंटरनेट बँकिंग वापरू नका. सार्वजनिक वायफाय नेटवर्कवर इंटरनेट बँकिंग किंवा संवेदनशील माहिती शेअर करू नका, कारण ते सुरक्षित नसू शकते. मित्रांनो, जर काही अडचण आली तर तक्रार निवारण आणि भरपाई याबद्दलसुद्धा जाणून घ्या. जर ATM व्यवहारादरम्यान रक्कम खात्यातून वजा झाली पण रोख रक्कम मिळाली नाही तर त्वरित आपल्या बँकेशी संपर्क साधा आणि तक्रार नोंदवा. बँकांना अशा तक्रारी T+5 दिवसात, टी म्हणजे तक्रार नोंदवलेला दिवस आणि पुढील 5 दिवस सोडवणे आवश्यक आहे. जर बँक वेळेत तक्रार सोडवण्यात अयशस्वी ठरली तर ग्राहकाला प्रति दिवस 100 रुपये दंड भरावा लागू शकतो. नंतर महत्त्वाचे संपर्क आणि वेबसाईट कोणत्या, तर बँकेचे टोल फ्री क्रमांक. आपल्या बँकेचा टोल फ्री क्रमांक आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करा, ज्यामुळे आपत्कालीन परिस्थितीत त्वरित संपर्क साधता येईल. बँकेची अधिकृत वेबसाईट. आपल्या बँकेची अधिकृत वेबसाईटवरून इंटरनेट बँकिंग आणि इतर सेवा वापरा. ATM व्यवहार करताना तुम्ही या सर्व सूचनांचे पालन केल्यास आपण आपल्या आर्थिक व्यवहारांना सुरक्षित ठेवू शकता. सतर्कता आणि जागरूकता हेच सुरक्षित बँकिंगचे मुख्य घटक आहे. त्यामुळे तुम्हाला हे सर्व मुद्दे महत्त्वाचे आहेत. तर मित्रांनो, ATMचा सुरक्षित वापर हा फक्त एक सवय नाही, तर तो आर्थिक सुरक्षिततेसाठी आवश्यक उपाय आहे. लहानशा निष्काळजीपणामुळे मोठे नुकसान होऊ शकते. म्हणून या महत्त्वाच्या टिप्स लक्षात ठेवा आणि आपल्या परिस्थितीला अधिक सुरक्षित बनवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचे विचार नक्की कळवा. आणि अशाच महत्त्वाच्या आर्थिक जागरूकता विषयांवर नवीन व्हिडिओसाठी आमचे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सुरक्षित रहा आणि शहाणपणाने व्यवहार करा.